श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांचं सुद्धा आगमन इथं झालेलं आहे आणि आपण त्यांच्याशी बोलूया. श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज नगराध्यक्षपदासाठी आपण भरण्यासाठी इथं आलेला आहात, काय सांगचाल?
काय आता घेतलाय निर्णय आणि संघर्षाच्या काळात जर का त्यांनी भरारी घेतली नाही तर गटात जी ऊर्जा निर्माण झाली आहे ती गेली असती. ती मरगळ झटकायला अनिकेत राजेंची उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आणि तो जो जोश निर्माण झाला त्यातून तो कायम ठेवण्यासाठी आज आम्ही अर्ज भरतोय. म्हणजे परत माघार घेणं वगैरे असलं काही नाही. आणि अनिकेत राजे उभे आहेत, सुशिक्षित आहेत, वागणं, बोलणं, उठणं, बसणं हे सगळं लोकांना पटेल, फलटणच्या सर्वसामान्य जनतेला पटेल आणि लोक त्यांच्याकडे बघून त्यांच्याशी संपर्कात येऊन 100% साथ देतील अशी खात्री वाटते. बाकी काय?
किती उमेदवार आपले निवडून येतील?
आता ते बघितलं पाहिजे. म्हणजे आता आहेत किती, 27 उमेदवार. हां, बघायचं आता, प्रयत्न करायचा, असं सांगता येत नाही, करायचा प्रयत्न. प्रत्येक वॉर्डात आपण प्रयत्न करतोय, पाहूया. जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करू.
श्रीमंत अनिकेत श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे युवकांची खूप मोठी ताकद दिसते आणि जनसमुदाय सुद्धा पाठीमागं आहे. तर काय वाटतं, आता आपल्या समोर हे आव्हान आहे, त्या आव्हानाला कसं सामोरे जाणार?
आता कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक निवडणुकीत आव्हान हे असतंच. कधी उघड उघड दिसतं, कधी कधी छुपा आव्हानं निर्माण झालेले असतात. आता ते प्रत्येक संकटाला टॅकल कसं करायचं, बघायचं कसं, ते ऑलरेडी आमचं नियोजन झालं असतं. आता मी जर का ते सांगितलं कसं आणि काय की लगेच त्यावर दुरुस्ती होईल, त्यामुळे ते जरा गुप्त ठेवलेलं बरं. पण आहे आहे नियोजन झालंय, आम्ही प्रयत्न करणार आहे. प्रयत्न अंती परमेश्वर, जे होईल ते होईल. मला वाटतं लोक साथ देतील, पाहूया.
आपल्या पाठीमागे युवकांचा खूप मोठा सपोर्ट असतोय. युवक एक मोठ्या आशेने आपल्याकडे बघत असतात. फलटणमध्ये काय नवीन चेंज केला पाहिजे, काय नवीन विकास झाला पाहिजे, काय तुमच्या डोक्यामध्ये आयडिओलॉजी आहे, काय सांगचाल?
चेंज म्हणजे आता मी जसं अनेक वेळा सांगितलं की रोजगार, आरोग्य आणि शिक्षण यावर आम्ही भर देतोय. आता आम्ही कुठलं 3D model fiddle तसलं केलं नाही आहे. फलटणची बारामती होणार होती हे एक वर्षापूर्वी तुम्ही ऐकलेलं, अजून काहीच झालं नाही आहे. हां, आणि होणारही नाही. हां, त्या नुसत्या घोषणा होत्या. आणि लांबची गोष्ट कशाला, सुरुवातीतून सर्वसामान्याला न्याय देण्यापासून चालू करू. गटात आमच्या एक आम्ही करू, जे ठरलंय ते करू. सर्वसामान्याला संधी दिली तर त्याला तोंडावर पाडून स्वतःच्या घरात परत सगळं घ्यायचा निर्णय का आम्ही करू नाही शकत, म्हणजे तसलं करू नाही शकत. म्हणजे सुरुवात इथून करू की सर्वसामान्यांना न्याय देण्यापासून. मी त्या जागी असतं ते केलं असतं, ठेवलं असतं.
इतर जे पक्ष, छोटे पक्ष आहेत त्यांना आपण बरोबर घेऊन काम करचाल का?
आता जो बरोबर येईल त्याला घेऊन काम ते स्वागतच आहे, जो येईल त्याला घेऊन काम करणारच ना. पण आता वेळ अशी आली आहे की बिनशर्त जो येईल त्याच्याबरोबर आम्ही काम करू, नाही तर आतीटटी आता कंटाळा आला त्याचा, म्हणजे आता झालं, आता शेवटचा दिवस होता फॉर्मचा, बघायचा आता जे काय बरं वाईट व्हायचं ते होऊन जाऊ द्या, नाही तर मेंदूची एखादी नसबीस फुटायची वेळ. जरा आता चांगल्या पद्धतीने प्रचार, थंडी पडायला लागली आहे संध्याकाळची, आरामात आपलं घरोघरी जाऊन प्रचार करणे, प्रयत्न करणे, लोकांना जर का पटलं तर आपल्याला बहुमत मिळेल, आपण निवडून येऊ, पाहूया.
आता मी पाहिलं की काँग्रेस असेल, आम आदमी पक्ष असेल, मनसे असेल, त्यानंतर शिवसेना असेल, दुसरा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे कोणीही कुठलाही नेता उघडपणे बोलायला तयार नाही, स्पष्ट भूमिका कोणी सांगत नाही. तर आपली काय स्पष्ट भूमिका असेल आणि युवकांना आपण काय संदेश द्याल शेवटचा?
आमची स्पष्ट भूमिका आहे की आम्ही आमच्या कुटुंबाने आता धडधडीत धनुष्यबाण हातात घेतलाच की, म्हणजे आमच्या कुटुंबाने म्हणजे अनिकेत राजे, मी आणि संजीव राजेंनी. आता वेळ नव्हता म्हणून ते प्रवेशाची वगैरे सगळं नियोजन केलं नाही, पण जे आहे ते झालं ना. आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली आहे, शिंदे साहेबाबरोबर आम्ही काम करू. आम्हाला त्यांनी आमच्या म्हणजे संकटाच्या काळात त्यांनी आम्हाला साथ दिली, आम्हाला थोडा आधार वाटला आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची आमची पुढे इच्छा आहे. म्हणजे आम्ही उघड उघड ते सांगितलं, जर का कोणाचा म्हणजे त्यात आम्हाला कोणी पाठिंबा दिला, माझी एवढीच विनंती राहील की उघड उघड पाठिंबा दिला पाहिजे.
महायुतीत गेल्यावर सत्तेत
छुपं मतदानाची वगैरे काही गरज नाही आहे, ते नुसत्या हवेतल्या गप्पा असतात की मी आतून तुमचं काम करतो वगैरे, असलं सगळं मला काही त्यातील जो आहे तो ओपन आहे, स्वागत आहे, हातात हात देऊ, गळ्यात मिठ्या मारून फोटो काढू, काय करायचं ते करू, पण जे काय आहे ते ओपन राहिलं पाहिजे.
जो आहे तो ओपन आला पाहिजे, ओपन आला पाहिजे. सत्तेत आपण गेल्यामुळे याचा किती फायदा होईल आपल्याला महायुती बरोबर?
आता फायदा तोटा होईल की नाही माहीत नाही, त्यांना आपला किती फायदा होईल इथून सुरुवात आहे. आता आपल्याला अजून पक्षात आपण त्या गेलोय तर त्यांना सिद्ध करून दाखवायचं की आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो, पण आधार त्यांचा राहील एवढी मात्र आम्हाला खात्री आहे.
राजे गटाला साईडला ठेवून, वेगळं ठेवून कोणालाही राजकारण करणं हे अवघड जाणार आहे आणि आपण बरोबर आल्यामुळं खरं तर एकनाथ शिंदे साहेबांना थोडीशी ताकद मिळाली आणि तालुक्या जिल्ह्यामध्ये त्यांची एक वेगळी सत्ता निर्माण होईल आणि त्यांनाही ताकद मिळेल असं वाटतं आपल्याला.
नाही, प्रयत्न करावा लागेल, ताकद लावून प्रयत्न करावा लागेल. कोणाला कमी समजून पण चालत नाही आणि कमी समजून कोणाला गाय राहणं हेही चालत नाही. कष्ट करावे लागतात, धावपळ करावी लागेल आणि त्यातून काय साध्य होतं बघू. आता सुरुवात इथूनच आहे, आपल्याला त्यांना काय आणून देता येतं आहे ते पाहूया. प्रयत्न तर आम्ही करणारच आणि जोर लावून, ताकद लावून करू. जे काय करू ते पद्धतशीरपणे करू आणि पक्षवाढ हा आमचा मुख्य म्हणजे हेतू असेल, हेतू राहील आणि आम्ही करू ते त्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी करू.
महायुती म्हणून आपण एकत्र लढणार की कसं सगळ्यांना बरोबर घेणार?
नाही, आता आमची आघाडी झालेली आहे. काही लोक आमच्याबरोबर या ठिकाणी आलेले आहेत. आता महायुती, काही ठिकाणी महायुती एकत्र आली आहे, काही ठिकाणी दोन पक्ष एकत्र आलेत, काही ठिकाणी सगळे पक्ष स्वबळावर निवडणुका लढत आहेत. या ठिकाणी आम्हाला शिवसेनेने सगळे अधिकार दिलेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने जे करायचं ते करा असं आम्हाला क्लिअर कट सांगितलेलं आहे. तर माझ्या मते इथे कमळ आणि काय ते घड्याळ, हां, ते एकत्र आहे आणि धनुष्यबाण आणि आमचे काही सहकारी आम्ही एका बाजूला आहे.
गाड्या
करू प्रयत्न, बघायचं आता काय होतं. पण महायुती म्हणून इथे फलटण तालुक्यात तरी तिन्ही पक्ष एकत्र आलेले नाही आहेत. हां, असं
म्हणजे आपली ताकद वेगळी लावून आपलं प्रभुत्व.
100%, 100% काय बरं वाईट होईल ते होईल, पण आता लागली आहे सुरस्त, होऊन जाऊ द्या, आता बघू काय.
अनेक युवक आपल्या बरोबर दिसत आहेत. श्रीमंत रामराजेंचा काय संदेश आहे युवकांना सर्वांना?
नाही, रामराजे महाराजांची भूमिका तर अजून त्यांनी ते स्पष्ट करतील आपल्याला, ते प्रत्यक्षातच सांगतील. मी त्यांना काय भेटलो नाही आज सकाळपासून म्हणून, आणि राजकीय भूमिका त्यांनी माझ्यासमोर मांडलीच नाही. मी त्यांना जेवायला खायला तब्येत कशी आहे विचारायला एवढंच भेटलो, त्याच्या पलीकडे राजकीय चर्चा आमची झालीच नाही आहे कसलीच. हां, चालेल.
शेवटचंच, उमेदवार आपला आहे आतमध्ये, किती सीट आपली लागतील, अंदाज काय आपला?
नाही, तेच सांगतोय मी, तेच सांगतोय, असं सांगता येत नाही शेवटी किती लागतील काय लागतील, पण शेवटच्या क्षणाला काय होईल. आता तसं कसं आहे माहिती आहे का, आता इलेक्शनमध्ये निवडणुका लागल्या ना की प्रत्येक क्षणाला प्रत्येक मिनिटाला परिस्थिती बदलत असते, ते असं सांगता येत नाही शेवटच्या क्षणापर्यंत.
कारण समोर ना आव्हान आहे 27-0 करणार म्हणून.
ठीक आहे, हाच प्रश्न तुम्ही मला रिझल्टच्या 2 दिवस आधी विचारला तर मी तुम्हाला एक अंदाज देऊ शकतो, पण मी काय 27-0-0 म्हणणार नाही. आपण प्रयत्न करू, प्रयत्न करू.
फलटण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आज 17 नोव्हेंबर 2025 हा शेवटचा दिवस आहे.
धन्यवाद. हे होते श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, हे आपल्या साथी न्यूज चॅनलशी बोलले आणि त्यांनी आपली भूमिका ही स्पष्टपणे मांडलेली आहे.
ज्या उमेदवारांना फॉर्म भरायचे आहेत, अर्धा तास शिल्लक आहे, त्यांनी तत्काळ आरोग्य चेंबरमध्ये हजर राहावे. काही उमेदवारांनी फॉर्म भरलेले असतील परंतु.